नमस्कार. सत्यजित आणि मीरा पंकजला बोलतात, काय पंकज, लागली ना तुझी वाट. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मीरा, सत्या, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही हे योग्य केलं तर नाही, मी तर तुम्हाला धडा शिकवणारच. तेव्हा मात्र मीरा पंकजच्या सटासट कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत तुला? अरे जरा लाज बाळग लाज, स्वतःच्या मनाला विचार तू काय वागतोस ते. तेव्हा लगेच पंकज मोठ्याने बोलतो, गप्प बस, तुझी हिंमतच कशी होते माझ्याशी असं बोलायची? मुळात तुझं हे वागणंच चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा आजी बोलते, अरे पंकज, अरे जरा तरी विचार कर कसा वागतोस त्या गोष्टींचा, कधीतरी स्वतःच्या मनाला विचार की आपलं वागणं योग्य आहे का? तेव्हा पंकज बोलतो, आजी तू कितीही काही सांग तरी सुद्धा मी या मीराच्या दुकानात काम करणार नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, काम तर तुला करावंच लागेल, कितीही काही कर तरी सुद्धा तुला काम केल्याशिवाय मी सोडणारच नाहीये. तेव्हा निरूपा बोलते, काय चाललंय तुमचं? अहो कशाला असं वागताय तुम्ही? प्लीज असं नका ना वागू. का त्याला त्रास देता? का त्याच्या भावनांशी खेळताय? अरे नाही मिळाली त्याला नोकरी म्हणून तुम्ही एवढा त्रास देणार आहात का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तू गप्प बस, तुझं तोंड बंद कर. निरूपा मला काही कळत नाही अशातला भाग नाही, मला सगळं काही कळतंय. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे, पण काय करणार, नाईलाज होतो म्हणून तुला या घरात ठेवावं लागतंय, नाहीतर तुला कधीच मी घरातून हकलून दिलं असतं. तेव्हा सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपल्यातच जमाय आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचाच नाहीये, प्लीज या सर्व गोष्टी विसरा. तेव्हा मात्र आजी बोलते, सुधा अरे तुझ्या या बायकोला सोडू नकोस. तेव्हा सत्यजित पंकजच्या जवळ जातो आणि पंकजला बोलतो, ज्या धूमकेतूला तू लग्न मंडपात एकटीला टाकून गेला होतास ना, त्या धूमकेतूच्या दुकानात आज तुला नोकरी करावी लागणार आहे. पंकज बघितलीस का स्वतःची काय अवस्था केलीस ती? अरे बाबड्या, अरे बोल ना, बोलता तरी येतं की नाही? तेव्हा मात्र मोठ्यानी देविका बोलते, पंकज त्या दुकानात नोकरी करणार, करणार म्हणजे करणारच. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बेबी तू असं काय बोलतेस? त्यावेळेला लगेच देविका बोलते, गप्प बस, गेली खड्ड्यात तुझी बेबी, मला तुझं काहीच ऐकायचं नाही पंकज, तुझ्यासारख्या फुकट्यासोबत मला आयुष्य काढायचं नाही.
तेव्हा सत्यजित आणि मीरा पंकजवरती हसत असतात. तेव्हा पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, गप्प बसा, मी काही झालं तरी हिच्या दुकानात काम करणार नाही. तेव्हा सत्यजित म्हणतो, काम तर तुला करावंच लागणार, इतके दिवस फुकट्यासारखा जेवलास ना, खाल्लंस ना, आम्हाला मोठ्या मोठ्याने ओरडून सांगत होतास की तू हे करतोस ते करतोस, आणि आता स्वतःहूनच तोंडावरती आपटलास ना. तेव्हा मात्र पंकजचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा पंकजजवळ येते आणि पंकजच्या तोंडावरती चार पैसे मारत बोलते, तू काम करण्याआधीच मी तुला दिवाळीचा बोनस गिफ्ट म्हणून दिलाय, आता बघ विचार कर. तेव्हा लालची पंकज तो बोनस लगेच वि हातात घेतो आणि म्हणतो, ठीक आहे, मी काम करायला तयार आहे. हे ऐकताच चांगलाच धक्का सर्वांना बसतो. त्यावेळेला सत्यजित हसतो आणि म्हणतो, बघितलंस का बाप, अरे या मुलाची लायकी बघ काय आहे ती. बाप, अरे हा माणूस काहीही करू शकतो, कोणत्याही थराला जाऊ शकतो. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, खरं सांगू का, जाऊ देत, विषयच सोडून दे, माझा तर या मुलावरती विश्वासच राहिला नाही, कधी हा मुलगा सुधारेल देवच जाणे. आणि खरं सांगायचं तर या मुलावरती विश्वास ठेवण्याच्या लायकीचाच नाही आहे हा. आता तर मला याच्याशी बोलावंसंच वाटत नाही, सगळं काही संपल्यातच जमा आहे असं वाटतंय. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, बस आता जरा तुम्ही शांतता घ्या, सगळं काही तुमच्या मनासारखं झालंय ना, मग शांत व्हा ना. आणि पंकज, आता मात्र तुझी कोणतीच नाटकं मला ऐकायची नाहीत हा, काम अगदी चोख झालं पाहिजे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पप्पा तुम्ही काळजी करू नका, जे काही काम ही मीरा सांगेल ते काम मी करेन. तेव्हा मात्र निरूपा पंकजच्या सटासट कानाखाली मारत बोलते, लाज वाटते मला तुझी, आज लाज वाटते. अरे तुला एवढं शिकवलं, एवढं लहानाचं मोठं केलं, एवढं शिक्षण दिलं, कशासाठी? स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी. आणि तू मात्र या फुलवालीच्या दुकानात काम करणार आहेस. मला खरंच पंकज तुझ्या या वागण्याचं खूपच नवलच वाटतं. मला कळतच नाही की काय करावं ते. जरा तरी सगळ्यांनी विचार करून वागा ना. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, सगळं काही संपल्यातच जमाय, आता तर मला या विषयावर वादच घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
त्यावेळेला पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज निरूपाला बोलतो, मम्मा अगं तू असं का म्हणतेस? मम्मा अगं काम ते कामच असतं ना, मग ते कोणतंही काम असू दे, तुला काय करायचं आहे? तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव पंकजला बोलतात, वा पंकज, आज तू स्वतःची लायकी दाखवलीस आणि मला आता याच गोष्टीचा त्रास होतोय. पंकज आता तू सगळं काही विसरून जा, आता मात्र तुझ्या आयुष्याची पूर्णपणे वाट लागणार. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पंकज अरे तू स्वतःच्या आईला मान नाही देऊ शकलास. तिला असं वाटत होतं की मी माझ्या बबड्याला शिकवलंय, आता तो खूप मोठा होणार, पण नाही, अरे तू त्या लायकीचाच नाही आहेस रे. तेव्हा मात्र लगेच पंकज बोलतो, पप्पा प्लीज मी आता काम करायला तयार आहे ना. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अरे बाप याच्या तोंडावर पैसा फेकला ना की हा काही करेल, मला याची खात्री आहे रे बाप, सोड आता कशाला उगाच विषय ताणतोस. आणि तसंही मला या माणसाशी बोलायची इच्छाच राहिली नाही आणि मला या माणसाशी आता बोलावंसं वाटत सुद्धा नाही. एक नंबरचा खोटारडा माणूस आहे, निदान हिच्या तरी दुकानात नीट काम करेल की नाही याची सुद्धा खात्री नाही आहे मला. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, कर बबड्या, तुला जे काही करायचं आहे ना ते कर, स्वतःच्या संसाराची वाट लावून घे, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव बबड्या, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि ती रागारागाने निघून जाते. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं चिडून वगैरे काही होणार नाहीये, आता एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज लालची आहे का? स्वतःच्या स्वार्थापायी त्याने देविकाचा सुद्धा विश्वासघात केलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.